यांना श्यामची आईमधून एक फुलांची गोष्ट सांगते, कारण मला फुलं खूप आवडतात. तसेच श्यामला पण फुले खूप आवडायची. त्याला फुलांचे वेड त्याच्या बाबांकडून आलेलं आणि फुलांवर प्रेम कसे करावे तो त्याच्या आईकडून शिकलेला. एक दिवशी काय झालं, त्या दिवशी रविवार होता. सगळी मुलं फुलं तोडायला जात होती. नेमका आपला श्यामला जायला उशीर झाला. त्याला एकही फुल नाही मिळालं. तो रुसला, रडला, चिडला आणि मग त्याने ठरवलं की पुढच्या रविवारी सगळे मुलांच्या आधी जायचं आणि सगळी फुलं तोडून आणायची, त्यांना एकही फुल नाही ठेवायचं. जसं त्यांनी ठरवलं तो गेला. पण काय झालं असेल, आई काय म्हणाली असेल ते आपण पुढे पाहूया.
श्याम, आज फुले तोडाव्यास नाही गेलास? जावो बाळ, नाहीतर मागच्या रविवारसारखे होईल आणि पुन्हा रुसून बसशील. जा फुले आणावयास.
आई, मी केव्हाच फुले आणून ठेवली आहेत. तू माळा करायला बसतेस का? मी लगेच फुले आणून देतो.
आण हो, इथं तुळशीपाशी बसून माळा करीन मी. हे हो काय श्याम, असे पाणीसे का ठिबकते? कळ्याच तोडून आणल्या जणू. श्याम, हे असे का केलेस तू? अरे कळ्या अशा तोडू नयेत रे बाळा. कळ्या म्हणजे झाडांची बाळं असतात आणि एका आईला बाळापासून किंवा बाळाला आईपासून दूर करू नये आणि मुक्या कळ्या कधीच तोडू नये. त्यावरून तू काय केलंस माहितीये? असा आधाशासारखा गेलास आणि फुले तोडून आणलीस. असा कारभार का केलास श्याम तू? हे मला अजिबात आवडलेलं नाहीये.
श्यामची आई, श्यामची आई, बघा तुमच्या श्यामने आमची झाडाची सगळी फुलं तोडली आणि आमच्या देवाला एकही फुल नाही ठेवलं. असं का केलं श्याम चोरट्यासारखं? तू चोर आहेस का? हो, मग मागच्या रविवारी तुम्ही मला एकतरी फुल ठेवले का?
बाबी, मी त्याला समजावेन हो. असू दे. हे बघ, ह्या कळ्या तू घेऊन जा, ह्या पाण्यामध्ये टाक. उद्या सकाळी उमलतील हो या कळ्या आणि तुझ्या देवाला वाहा. श्यामकडून नकळतपणे चूक झाली, मी त्याला समजावेन हो. त्याच्या वतीने मी माफी मागते. माझ्या श्यामला क्षमा कर.
धन्यवाद श्यामची आई. चल श्याम, आपण खेळूया. डेरा फुटला, लक्षबाई तापगे, चाकूपाणी. चल ना आपण खेळूया. नाही, मी नाही येत, जा.
असू दे बाबी, आता अंधारून आली आहे ना, तू घरी जा. शुभम करोती म्हणायची वेळ झाली ना, तू जा. आणि श्याम उद्या सकाळी येईल हो, मी त्याला समजावून सांगेन ना. जा घरी.
बरं, धन्यवाद श्यामची. उद्या ये काय का श्याम?
श्याम, असे का केलेस तू? आता बाबी काय म्हणाली ऐकलंस ना? चोर म्हणाली तुला. चोराची आई म्हणलेलं चालेल का श्याम तुला? मला चोराची आई म्हणून नाही तर श्यामची आई म्हणून या जगात ओळख हवी आहे. इथून पुढं असं करताना चारदा विचार कर. आणि सगळ्यात महत्वाचं तू काय केलंस माहिती का? तिच्या घरी जाऊन त्यांनाच न विचारता अशी चोरासारखी फुले तोडून आणलीस. यापुढे कायम लक्षात ठेव, कुठलीही गोष्ट मोठ्यांना न विचारता करायची नाही. आणि असा वागलास तरच तू आदर्श होशील आणि जीवनात चांगलेच काम कर. असे चोरून मोरून असं काही देवाला मान्य होत नसतं. तुझ्या देवाला जर फुले हवी असतील तर त्या कळ्या नाही तोडायच्या, अख्खी फुलं तोड. आणि एका बाळाला आईपासून वेगळा कधीच करू नको श्याम. एक आईच दुसऱ्या आईचं दुःख जाणते. तू गुणाचा आहेस ना श्याम? माझं ऐकशील ना?
हो आई, मी परत कधी असं नाही करणार.
माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझ्या जीवाचा विसावा तो, दृष्टी समोर दिसावा तो, माझ्या जीवाचा विसावा तो, दृष्टी समोर दिसावा तो, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग, माझा श्याम गुणाचा ग, माझा बाळ गुणाचा ग. धन्यवाद.